नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
One face center.
अपेक्षा करतो की सगळेजण आनंदात आणि मजेत असतील. Raju Pawar official H one W या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. ज्या लोकांना पैसे मिळालेले नाहीत किंवा असे पण लोक आहेत की त्यांना अठरा जानेवारी, सतरा फेब्रुवारी, पाच आणि सहा मार्च या तारखेला पैसे मिळालेले आहेत, अशा लोकांसाठी आणि या तारखेला पैसे मिळालेले नाहीत अशा लोकांकरिता सुद्धा हा आजचा व्हिडिओ आनंदाचा आणि महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या खात्यावर कधी वर्ग करण्यात येणार आहेत याविषयीची माहिती हवी असेल तर, आणि येणाऱ्या महिन्याचे पैसे कधी येणार, म्हणजे आता एप्रिल महिन्याचे पैसे कधी येणार आणि पुढचे पैसे म्हणजे पुढचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे याविषयी अधिक माहिती तुम्हाला जर घ्यायची असेल तर सर्वप्रथम विनंती आहे सगळ्यांना की आताच करायचं आहे, नंतर नाही. जे काम सांगतोय ते आताच करा आणि तुमच्याच फायद्यासाठी हे काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी नवनवीन अपडेट मिळत जातील. ते करायचं काय आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी पैसे कुणाला येणार आहेत आणि येणार कुणाला नाहीत हे अगोदर जाणून घेऊया. ज्या लोकांना अठरा जानेवारी, सतरा फेब्रुवारी आणि पाच सहा मार्च या चार तारखेला जर पैसे आलेले असतील अशा लोकांनाच पैसे येणार आहेत. मग पैसे येणार कुणाला नाहीत? ज्या लोकांना या तारखेला पैसे मिळालेले नाहीत अशा लोकांना येणार नाही असं नाही. अशा लोकांना पैसे येणार, पण त्यामध्ये एक कंडिशन आहे. ज्या लोकांनी डी बी टी केलेली आहे अशांनाच पैसे येणार, अन्यथा पैसे मिळणार नाहीत. हा महत्त्वाचं काम जे आहे ते आता सांगतो. जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर set करा
Space is running out. System functions are restricted. Tap to clean up.
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हा तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अकरा फेब्रुवारी अकरा फेब्रुवारी कशाला यार, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी जी आर निर्गमित महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. या जी आरमध्ये नमूद केलेला आहे की ज्या लोकांची डी बी टी केलेली आहे अशा लोकांनाच डी बी टी मार्फत पैसे मिळणार आहेत. ज्या लोकांनी डी बी टी केलेले नाही अशा लोकांनी लवकरात लवकर डी बी टी अनेबल करून घेणे गरजेचे आहे. आणि एप्रिल महिन्याचे पैसे कधी मिळणार आहेत हे आता तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर एप्रिल महिन्याचे पैसे लवकरच वाटप होणार आहेत. म्हणजेच येत्या सोमवारपासून तुमच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. ज्या ज्या लोकांनी डी बी टी केलेली नाही अशा लोकांनी डी बी टी करून लवकर घ्यायची आहे. याविषयी जर अधिक माहिती तुम्हाला माझ्याकडून हवी असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सॲपची लिंक दिलेली आहे. त्या व्हॉट्सॲपची लिंक फॉलो करून तुम्ही सरळ माझ्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. व्हॉइस आणि टेक्स्ट मेसेज थ्रू तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली जाईल. तर अपेक्षा करतो मित्रांनो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.